नमस्कार. काल महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये विविध सामाजिक संघटनेद्वारे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये महात्मा बसवेश्वर विचार मंच नांदेड यांच्या वतीने रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कवठा येथील महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून महात्मा बसवेश्वर विचार मंच नांदेड आयोजित रक्तदान व आरोग्य शिबिराचे अनेक गरजू लोकांनी लाभ घेतला.
आम्ही या प्रसंगी हे जे उपक्रम राबवत आहोत ते गेल्या वर्षीपासून, गेल्या वर्षी आम्ही एक वर्षापूर्वी महात्मा बसवेश्वर विचार मंच या नावाने हा शिक्षकांचा ग्रुप आहे. यामध्ये पूर्ण कर्मचारी आहेत, शिक्षक आणि सर्व कर्मचारी आहेत. 1-1.5 हजार शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांचा हा ग्रुप आहे. आम्ही गेल्या वर्षीपासून विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवत आहोत. यामध्ये गेल्या वर्षी आम्ही 1000 महात्मा बसवेश्वराच्या जीवनावर आधारित पुस्तकं वाटप केली होती आणि यावर्षी आम्ही या जयंतीच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर हे आयोजित केलं होतं आणि आज सकाळपासून या उपक्रमाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 100च्या वर पूर्ण, हो, 75, आत्तापर्यंत 75 हां बॅग रक्तदान झालेलं आहे आणि बऱ्यापैकी आरोग्य शिबिरालाही बऱ्यापैकी प्रतिसाद मिळालेला आहे. असेच उपक्रम आम्ही दरवर्षी राबवण्याचा आमचा मानस आहे आणि समाजाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून, त्याचबरोबर मीडियाकडूनसुद्धा आम्हाला उत्तम असा प्रतिसाद आत्तापर्यंत मिळालेला आहे आणि यापुढे तो मिळत राहावा अशी अपेक्षा करतो. त्याचबरोबर सर्व बसवप्रेमींना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
महान आहे मानव समान आहे हा समानतेचा संदेश देणारे जगात 12व्या शतकात महात्मा बसवण्णा आहेत. त्यांनी सामाजिक क्रांती केली आणि जगातील पहिली संसदीय लोकशाहीची जी संकल्पना आहे त्यांनी मांडली आणि म्हणून आज सर्व जग त्यांचा आदर्श घेत आहे आणि म्हणून बसवण्णाचा पुतळा थेम्सच्या किनाऱ्यावर देखील आज बसलेला आहे.
म्हणून बसवण्णाचे जे सामाजिक क्षेत्रात जे विचार आहेत अतिशय महत्त्वाचे आहेत. जी समानतेची पहिली क्रांती आणि त्यावेळेस स्त्रियांना जवळपास 30% आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. सामाजिक क्षमता हे एक त्यांचं होतं मूळ उद्देश आणि त्यांचं कायक वे कैलास म्हणजे कर्म हीच पूजा, कर्मालाच पूजा मानली पाहिजे. कर्म केल्यानंतर माणूस अतिशय आनंद होतो आणि माणसाच्या जे उद्दिष्ट आहे शेवटी जीवनाचं तो आनंद आहे आणि आनंद घेण्यासाठी हे काम केलंच पाहिजे, हेच मी या प्रसंगी सांगतो आणि सर्वांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्त माझ्याकडून आणि आमच्या सर्व मंचाकडून हार्दिक शुभेच्छा देतो.